राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आहे.
मान्सून सोमवारपासून परतीच्या प्रवासावर. नैऋत्य मोसमी वाऱ्याचा मान्सून सप्टेंबरपासून पश्चिमी राजस्थानमधून परतीच्या प्रवासाला सुरुवात होण्याची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली आहे. चार महिन्यानंतरही राज्यामध्ये कांद्याचे दर जैसे थे. शेतकऱ्यांनी दरवाढीच्या आशेने मागील हंगामातील कांदा चाळीत साठवला, मात्र सध्या कांद्याला सरासरी बाराशे पन्नास रुपयाचा दर मिळत असल्यामुळे उत्पादन खर्चही निघणे कठीण. परभणीतील शेतकऱ्यांना मिळणार थकीत pik vima भरपाई. राज्य सरकारला एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्याचा आदेश उच्च न्यायालयाने दिला असून त्याद्वारे नुकसानबाधित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिला असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. राज्यातील सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. पशुधन विमा योजना रखडली. केंद्र सरकारद्वारे पशुधन विमा योजनेसाठी एकशे एकतीस कोटींची तरतूद करण्यात आली, पण निविदा प्रक्रिया राबवण्यामध्ये पशुधन विभागाची दिरंगाई. लाडक्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात. लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा होत आहे. राज्यात एक लाख कोटींची गुंतवणूक, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस थेट सत्तेचाळीस हजार रोजगार निर्मिती करणार. गाव शिवारामध्ये रस्त्याचे होणार सीमांकन. राज्यातील शेतरस्त्याची समस्या सोडविण्यासाठी आता अतिक्रमण हटविण्याची जबाबदारी तहसीलदाराकडे सोपविण्यात आली आहे. जिनिंग कारखानदारांना कापसाची प्रतीक्षा. यंदा पावसामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यातील कापूस लागवड रखडल्याने वेचणीही लांबली आहे. परिणामी प्रक्रिया करणाऱ्या कारखानदारांना कापसाचा पुरवठा उशिरा होणार आहे. आयात शुल्क शून्य, दर घसरणार, कापूस पुन्हा शेतकऱ्यांना रडवणार. केंद्र सरकारद्वारे यंदा कापसाला प्रति क्विंटल आठ हजार वीस रुपयांचा हमीभाव जाहीर केला खरा, पण कापसावरील अकरा टक्के आयात शुल्क रद्द केल्यामुळे शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल याची खात्री नाही. लाडकी बहीण योजना अविवाहितांना दिलासा, मात्र सुना राहणार वंचित, कुटुंबात वाढणार वाद. नव्या निकषानुसार योजनेतील लाभार्थ्यांच्या छाटणीस सुरुवात झाली आहे.